राम राम मंडळी, ते नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. मित्रांनो, सकाळ सकाळची वेळ आहे, सकाळच्या जवळजवळ 8 वाजता आली ती. आपण आलो तिकडे विहिरीला मस्तपैकी पोहायला. तर विहिरीला का एवढं पाणी आलं आहे आमच्या इकडं. तर आमच्या इकडं बरा तसा पाऊस नाही बरं का सध्या बी, पण पिकापुरतं आहे, त्यामुळे एवढंच पाणी आले. नंतर विहीर बरोबर आपली भरपूर पाणी येतं, भरते, पण सध्या काय नाही. आपला सोयाबीन बी काढायला चालू करायचा. एखाद्या साईडला दिवस वरी आलाय. 2 रोज झालं मित्रांनो पाऊस उघडलाय बरं का, नाही तर 8-10 दिवस कंटिन्यू इतका पाऊस होता का नाही, सारखं चिक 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 झालं तर सगळं पाऊस थेंब काय बंद होईना झालता. पण आज 2 रोज झाला पाऊस उघडले, सोयाबीन आलती. तर आपलं घरच्या घरी आपलं काढावून चालू आहे. तर हो का इकडं पक्ष्यांचा किलबिलाट चालू आहे, मस्तपैकी हिरवंगार झाडं इथे झालती. अहो चिमण्याने खोपी केली ती हिरीत है. तर बा एवढं पाणी आहे, तर चला जाऊ, आंघोळ मस्त झाली म्हणजे चला व्हिडिओला स्टार्ट करा. तर ब्लॉग कंटिन्यू, आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनल कोण नवीन सबस्क्राईब नक्की करा. तर चला जाऊ. अगडे सीताफळीला सीताफळ बी लागली ती भरपूर आहे का. हो का, हो सीताफळ आमच्याकडे सीताफळाची झाडं भरपूर प्रमाण आहे बरं का, असं गच चोका लकडली ती. तर सीताफळ आहे तिथं. चला जाऊ तिकडं, आपलं घास गवत आहे, घास गवतात बैलावाला आपण वैरण काढली, तर ती वैरण घेऊन जाऊ. तर आलं तेव्हा सोयाबीन आता कारण पावसामुळे थोडंसं पुढे गेली ती, कंटिन्यू 8-10 दिवस पाऊस होता, त्यामुळं काय काढणं झालं नाही. तर चालू आपलं थोडं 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 आता आजच्यापासून सुरू करायचं. मस्त सकाळ सकाळी थोडंसं ऊन पडले त्यामुळं बरं वाटाले, नाहीतर कंटिन्यू ढगाळ वातावरण हे ते असल्या काही तेवढं बी काय खास वाटत नाही. हो का सीताफळ आहे का. तर चला इकडं आपण, आणि इथं गवतात चिमणीची पिल्ली बी आहे ती, थोडंसं तुम्हाला दाखवतो. तर ब्लॉग कंटिन्यू बघा. तर बघा इकडल्या साईडला सोयाबीन आले, तर तुम्हाला दिसाले का नाही काय माहीत नाही. आले थोडंसं गवत ही ती झाले, कारण पावसात ही ते आपल्या मेहनत काय करणं, मेहनत ही जास्त करणं झालं, त्यामुळं थोडंसं गवत ही झाले. तर चला हो का इकडं आपलं गवत आहे, गवत घेऊ आपल्या बैलाला नेऊन टाकून परत चालू करू आपलं सोयाबीन काढायला. तर हो का इथं तुम्हाला चिमणीची बारीक पिल्ली आहे, ती पिल्ली दाखवत होती बघा. हो का इथं बारीक, हो का चिमणी उडून गेली. आपल्या काय ह्याला त्रास द्यायचा नाही, पण तुम्हाला दाखवायचं दाखवतो. हो का आहे का, आता एक मिनिट आहे का. हो का बारीक पाच-सात पिल्ली येते, त्यामुळं आपण हे इथला गवताचा गड्डा बी काढायला नाही बरं का, असंच गवताचा गड्डा ठेवला आहे, कारण पिल्ली असल्यामुळं काय काढायला नाही. तर असं थोडंसं काढले, तर ही घास गवत नेऊ टाकू. मस्त आज ऊन पडले, त्यामुळं कोरडं वातावरण आहे, भारी वाटाले. तर चला ह्यांना बैलावर टाकून परत आपण चालू करू सोयाबीन काढायला. तर आजचा ब्लॉग कंटिन्यू बघा. वातावरण एकदम स्वच्छ स्वच्छ आहे, कुठं ढग नाही काय नाही, हे का बा, पूर्ण पूर्ण कुठंच सहित आभाळ नाही, एकदम स्वच्छ झाले. तर असं चला ब्लॉग कंटिन्यू जाऊन आपण काढ चालू करू आता सोयाबीन काढायला.
तर इकडे सोयाबीन काढायला चालू केले मित्रांनो. दुपारचे जवळजवळ 12:30-1 वाजता तिथे आपण सोयाबीन काढालतो, त्यामुळे काय व्हिडिओ काढणं झालं नाही. तर इकडल्या साईडला वास काढले, तर जवळजवळ आपलं काही तोवर झाले काढायचं. म्हणलं तुम्हाला बी दाखवा व्हिडिओ काढून आता, कारण व्हिडिओ काढणं झालं नाही काढण्याच्या नादात. तर आपलं आपलं घरच्या घरी थोडं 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 चालू आहे. तेव्हा असं जागी जागी जरी ढिगारे टाकली ती हे काढायचं एवढं झाले, अजून भरपूर लांब आहे. तर निम्म्याच्या जवळजवळ आपण आलो आहे. तर इकडं ढिगारे टाकले तेव्हा का. आता ही आपण जेवण हे करू आणि गोळा करून घेऊ. तर आजचं वातावरण सध्या आबाळ आले, भरपूर उकाडा आहे, कडक ऊन पडले, असे मोठे मोठे ढगं बी आलती हे का. पण वातावरण मस्त झाले, पण ऊन भरपूर लागाले, त्यामुळं उकाडा भरपूर आहे. तर इकडल्या साईडला काढले, म्हणलं तुम्हाला बी व्हिडिओ बनवून आपलं दाखवा. तर असू द्या, ओके, धन्यवाद मित्रांनो.